नमस्कार. आता आपण आलो आहे शेळ्या घेऊन आहे. शेळ्या म्हणजे मेंढ्यामध्ये आता मिक्स केलेल्या आहे शेळ्या. आपल्या त्या 10 शेळ्या होत्या ना, परी, खर्डे, अजून चंद्रा ते आहे ना, आणि काही परीचे बकरे घरी ठेवलेले आहे. आता ना इथे ना दादांनी मस्तपैकी ना आता बाबळीचा पाला पाडला होता ना, त्या बाबळीच्या पाल्या आता मेंढ्या आणल्या होत्या बाबांनी आणि त्याच्यामध्ये मिक्स केल्या होत्या शेळ्या. आता बाबांनी मला एक शेळी दिली होती, तिच्यापासून आपण 10 शेळ्या केले. आणि हे बघा आता शेळ्यांसाठी आणि मेंढ्यांसाठी याचा पाला पाडलाय बाबळीचा. हा बाबळीचा पाला खाते आता, पण काही मेंढ्या इकडे तिकडे खूपच जोरात इकडून तिकडे पळायला लागल्या. काय झाले त्यांना काही कळाय नाही. आणि आता ही ही बाबळ होती बघा, ही आपल्या शेतातली बाबळ आहे. ही बाबळ आता तिचा पाला पाडलाय आणि पाला पाडून आत पण आता हे बघा मेंढे नुसते इकडे तिकडे सगळीकडे चारी बाजूनी गोल फिरून राहिले. मेंढ्याला काय झाले काय काय नाही, आज नुसतं काँग्रेस खायला लागले, कारण की आता बाबळीचा पाला खाला होता ना, ते बाबळीचा पाला खाऊन आता थकले ते. आता बिलाईत ये बिलाईत राहते ना गावाकडे आता जास्त. बघ शेळीची वाला जावळीची मारामारी चालू झाली होती इथं. आता मग त्याच्यानंतर काही नाही, आता थोडासा सूर्य चालायला लागला होता पा, संध्याकाळचा टाईम होता आलाय. संध्याकाळच्या टायमामध्ये ना शेळ्यांना ते मेंढ्याला काही इकडं तिकडं टोकड्यावर थांबत नाही, त्या नुसत्या वाघुरी आता न्यायचे ना आपल्याला. पण आता त्याला थोडे वेळ अजून चारलं ना मग भागत त्यांचं, पण ते ऐकायनीच आता इकडे तिकडे पळू राहिले. काँग्रेस खायची वेळ आली त्यांच्यावर. हे आता पाण्याचा भाग नाही ना आपल्या इकडं नगर भागात, नगर भागात पाणी कमी आहे आता. संगमनेरच्या अंग पाणी कमी असल्यामुळं आता यंदा गावात सुद्धा पाणी नाही. मग आता बाबां ते चारणीला मेंढे घेऊन जाणार आहे. हे बघू शकतात बाबा येत, हे बघ बाबा या साईडला इकडे दिसन तुम्हाला. आणि आता थंडगार वातावरण सुटलंय. थंडगार वातावरण म्हणजे काही एवढं थंड नाही, पण दिवसभर चांगलं ऊन पडलं होतं, जेणेकरून आता ना आपल्या त्या जवाऱ्या होत्या ना करेल वावरामध्ये, त्या जवाऱ्यासुद्धा आता आपल्या वाळायला सुरुवात झाली. बाबा म्हण आता काही मेंढ्याला काही नाही, दिवस काढायचे एक ना एक दिवस, काही एक दिवस लिंबाचा पाला, एक दिवस बाजरीचा पाला, ते बाजरीच नाही बाबळीचा पाला, आणि हे सर्व आता म्हण बाबा म्हण हे करायलाच लागणार आता आपल्याला. हे बघा ही आपली चंद्रा, चंद्रा इकडे तिकडे लय पळू राहिली आता. हिच्या संगच मी पहिला ब्लॉग चालू केला होता शेळ्याचा, त्याच्यामध्ये शेळ्या पण मिक्स केल्या होत्या मी. काहीला वाटत असं हा रेसिपीचा व्हिडिओ टाकतो, गडीत ब्लॉग टाकतो, गडीत शाळेचे खान सरांचे लेक्चर करतो, असाइनमेंट काढतो, म्हणजे आपलं सगळे लाईफ आहे गावाकडची, ती फुल तुम्हाला एन्जॉय करून दाखवणार आहे. गावाकडे कसं जीवन जगतो मी. आता एक एका म्हणजे आता आज तर म्हणजे आई गेल्या होत्या आपल्या इकडं आई गेल्या होत्या ना आपल्या थोड्या कार्यक्रमाला वर्षश्राद्धाच्या त्यांच्या मामाच्या. मग आता घरी कोणीच नव्हतं म्हणून आज सुट्टी मारली. सुट्टी मारली त्याच्यामुळं कसं झालं माहिती का, सुट्टी मारली ना मग आता शाळेत पण गेलो नाही. पण मी ना ते ट्रान्सफॉर्मरचा आपला निम्म चॅप्टर राहिला होता, म्हणजे लेक्चर झालं होतं खान सरांचं, म्हणजे 11 मिनिटाचं, पण ती व्हिडिओ होती 22 मिनिटाची. खान सरांचं लेक्चर केलं ते पाटणं. मग हे मराठीमध्ये असाइनमेंट कंप्लीट केले. असाइनमेंट कंप्लीट केल्यानंतर दुपारी सकाळी मग जनावरांची जबाबदारी, वडील पण पाणी भरायला गेले होते मकाला ना, आता मकाची कुटी करायची. आणि या ही खरडी शेळी, या शेळीच्या आखे शेळ्या मी फायदा केल्या, 10 शेळ्या म्हणजे दिली होती बाबांनी मला ती, एवढं एवढं बकरू त्याच्याच आखे 10 शेळ्या केल्या आपण. आता सगळी कमेंट आहे आपले. अरे परी परी चाल इकडे, परी परी परी. काय जीवन पण एवढं काही सोपं नाही गावाकडे. मेंढ्याचं दुष्काळाचे दिवस पडले आता. हे बा आपला हा बरमुडा, बरमुडा इधर हा बरमुडा, चाल बरमुडा पहा. याची जत्रा करणार आहे आता घरचे, पण मी काही खात नाही मटन बिटन. आता आजचाच दिवस आपला थोडा बोगसच गेलाय, सूर्य पण चालला आता. मेंढ्या पहा धावपळीच्या नुसते आख वावरात मध्ये त्यांनी आख शेत हे केलं म्हणजे हिरून टाकलं. बाबा पण नुसते आता मेंढ्याला वळाय मागं लागले. मी काय नुसतं इकडे तिकडे हिंडून राहिलोय, शेळ्या काय आपल्या येईना म्हणून ब्लॉकमध्ये ब्लॉक गावाकडची पद्धत. आता आपला चॅनल हाफ मॉनिटाईज होणार आहे, म्हणजे 3000 वॉच टाईम आपला कंप्लीट होत आलाय. असंच तुम्ही रेसिपीच्या आजीच्या व्हिडिओ बघत असाल या चॅनलवर, पण आता मी याच्यात ब्लॉग रेसिपी डेली आपल्याला 4-5 चॅनल म्हणजे 4-5 व्हिडिओ येत राहणार आहे डायरेक्ट. चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.